या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
दिवसेंदिवस वातावरणात बदल होत असल्यानं ग्लोबल वॉर्मिंगचे संकेत मिळत आहे. याला मुख्य कारण म्हणजे विविध प्रकारचं प्रदूषण आहे. या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी गोंदियातील काही युवक युवतींनी एक दिन सायकल के नाम हा उपक्रम सुरू केलाय. या अभियानाच्या माध्यमातून इंधन बचत, निरोगी आरोग्य, प्रदूषणापासून दूर होण्यासाठी शेकडो युवकांनी सायकल चालवण्यास सुरुवात केली. आता हाच संदेश लगतच्या राज्यातही पोहोचवावा या उद्देशाने छत्तीसगड राज्यातील डोंगरगड येथील प्रसिद्ध मा ब्रह्मेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी हा संदेश हजारो भक्तांच्या माध्यमातून पोहोचावा म्हणून गोंदियातील चाळीस युवक युवती सायकल यात्रा करत गेले. तर गेल्या अनेक वर्षांपासून संडे सायकलिंग ग्रुपचा हा रविवारच्या दिवशी सायकल चालवत पर्यावरणाचा संदेश गोंदिया जिल्ह्यामध्ये पसरवित होते. परंतु हळूहळू याची व्याप्ती वाढवत आज संडे सायकलिंग ग्रुपद्वारा जवळच छत्तीसगड राज्यात असलेल्या डोंगरगड या ठिकाणी चाळीस युवक व युवतींनी सहभागी होऊन प्रदूषण टाळा, इंधन वाचवा आणि सायकल चालवा, आरोग्य सुदृढ करा असा संदेश देत हे युवक युवती गोंदियावरून आमगाव सालेकसा मार्गे डोंगरगड या ठिकाणी संदेश पोहोचवण्याच्या आणि सायकल चालवण्याचा संदेश देत निघाले असून पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आज सायकल चालवणे आणि आरोग्य सुदृढ ठेवणे फार महत्त्वाचं झालं आहे असा संदेश या सायकलिंग संडे ग्रुपद्वारा देण्यात येतोय. यामध्ये युवकांबरोबर वयोवृद्ध नागरिकांनी सुद्धा सहभाग नोंदवल्याचं दिसून आलंय.
अ, माझं नाव दीपाली वाडे. मी गेल्या तीन वर्षापासून सायकलिंग संडे ग्रुप जॉईन केलेला आणि माझं हे थर्ड टाईम आहे. मी गोंदिया टू डोंगरगड राईड करत आहे आणि मला सगळ्यांना हा संदेश द्यायचा आहे की सायकलिंग केल्याने पेट्रोलची पण बचत होते आणि सेहत पण चांगली राहते. आणि आम्ही दर संडे, ॲक्च्युली आमचं ग्रुपचं नाव सायकलिंग संडे ग्रुप आहे आणि आम्ही प्रत्येक संडेला वीस ते पंचवीस किलोमीटर सायकलिंग करतो आणि आमच्यासोबत बारा वर्षापासून तर एक्क्याऐंशी वर्षापर्यंतचे युवक युवती जुळलेले आहेत.
जय माता दी। ये हमारा चौथा वर्ष है साइकिलिंग संडे का, जो हम डोंगरगढ़ माँ बमलेश्वरी के दर्शन के लिए सभी चालीस राइडर्स यहाँ से जा रहे हैं। और ये एक संदेश है लोगों के लिए कि पर्यावरण को कैसे बचाया जा सकता है और अपनी सेहत को भी कैसे मेंटेन किया जा सकता है। तो हम लोगों से अपील करेंगे कि ज़्यादा से ज़्यादा साइकिल चलाए, पर्यावरण को बचाए, साइकिल चलाए, सेहत बनाए। जय हिंद।
अ, सायकल संडे ग्रुपची मी एक सदस्य असून आम्ही गोंदिया ते डोंगरगड दरवर्षी जातो. हा चौथा वर्ष आहे आणि या अ, वर्षी पण आम्ही सगळे खूप एन्थुजियास्टिकली सगळे अ, सायकल संडे ग्रुपचे लोक जात आहोत. आमचा हे उद्देश आहे सायकल चालवण्याच्या मागे की सेहत वाचवून आम्ही कशा प्रकारे पेट्रोल आणि पर्यावरण दोघांचं रक्षण करून आपली इकॉनॉमी मेंटेन करू शकतो. यासोबत आम्ही खूप एन्जॉयमेंट करतो. म्हणजे आमचा सगळ्यांना संदेश द्यायचा आहे की तुम्ही पण सायकल चालवा आणि पेट्रोलची बचत करा. अ, अशा प्रकारे मी आम्ही अ, ह्या सा- डोंगरगड नव्वद किलोमीटरचा एक अ, जे यात्रा आहे ही पूर्ण करतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.